मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक धक्कादायक घोटाळा समोर आलाय. नवी मुंबईतील सिडकोच्या जमीन वाटप प्रकरणात ५,००० कोटी रुपयांचा गैरवापर झाला असल्याचे आरोप रोहित पवार यांनी केलेत. फक्त 25 दिवसांसाठी सिडको अध्यक्ष झालेले मंत्री संजय शिरसाट यांचं नाव या घोटाळ्यात येतंय. ही घटना फक्त जमीन प्रकरणापुरती मर्यादित नाही, तर यातून राज्यातील राजकीय समीकरण, स्थानिक भूमिपुत्रांचा प्रश्न आणि महाविकास आघाडी व विरोधकांमधील संघर्ष स्पष्टपणे दिसून येतो. मंडळी, आज आपण पाहणार आहोत या घोटाळ्याचा सविस्तर इतिहास, राजकीय खेळ, ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि भविष्यातील परिणाम. आणि पुन्हा एकदा चर्चेत आलेले संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावरील आरोपांची यादी. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, नवी मुंबईतील सिडको भूखंड वाटप प्रकरण हा फक्त जमीन घोटाळा नाही, तर महाराष्ट्रातील राजकीय वादाचा केंद्रबिंदू बनलाय. रोहित पवार यांनी या प्रकरणात आरोप केला आहे की फक्त 25 दिवसांसाठी सिडको अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी पहिल्या बैठकीत भिवलकर कुटुंबाला 61,000 चौरस मीटर जमीन दिल्याची, ज्याचं बाजार मूल्य 5,000 कोटी रुपये आहे. या जमिनीवर सरकार गरिबांसाठी 10,000 घरे बांधू शकले असते, पण ती जमीन स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कावरून भिवलकर कुटुंबाच्या खिशात गेली. रोहित पवार म्हणतात की या जमिनीचा गैरवापर केल्यामुळं स्थानिक नागरिकांचे हक्क नुकसान झाले आहेत. ही जमीन सरकारी मालकीची होती, कारण आधीच्या कायद्यांनुसार भिवलकर कुटुंबाची जमीन सरकार जमा झाली होती. मात्र संजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली नियम मोडले गेले आणि भिवलकर कुटुंबाला हा लाभ मिळाला. यामुळे प्रश्न उभा राहतो की स्थानिक भूमिपुत्रांना अधिकार मिळवण्यासाठी सरकार किती पारदर्शक आहे. या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीनं तातडीनं लक्ष दिलंय. समितीनं राज्याचे मुख्य सचिव यांना पत्र लिहून चौकशी करण्याचे आदेश दिलेत. यामुळे या प्रकरणाची गंभीरता स्पष्ट होते आणि केवळ राजकीय आरोपापुरती मर्यादित नसून न्यायालयीन दृष्टीनंही महत्त्व आहे. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर या जमिनीच्या वाटपामागे भिवलकर कुटुंबाच्या ऐतिहासिक संदर्भाची भूमिका आहे. ब्रिटिशांनी मराठा साम्राज्याविरोधात सहाय्य केल्याबद्दल या कुटुंबाला इनाम म्हणून जमीन दिली होती. त्यानंतरच्या कायदे, नियम आणि निकालांनुसार ही जमीन सरकार जमा झाली, पण फेरफार करून भिवलकर कुटुंबानं पुन्हा लाभ मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं हा केवळ आर्थिक लाभ नव्हे, तर ऐतिहासिक आणि राजकीय दृष्टिकोनातून देखील संवेदनशील मुद्दा बनला. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांना भेट देऊन लेखी निवेदन दिलं. यात मागणी होती की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि सर्व माहिती जनतेसमोर आणावी. शिष्टमंडळात बाळाराम पाटील, बबन पाटील, भावना घाणेकर, सतीश पाटील यांसह अनेक नेते उपस्थित होते. या शिष्टमंडळाच्या दबावामुळे सिडकोला भविष्यात अधिक पारदर्शकपणे काम करावे लागेल असा संदेश दिला गेला.
राजकीयवाद अजून गंभीर झाला आहे, कारण शिरसाट यांच्या कारनाम्यांवर आधीच Viral झालेले व्हिडिओ, पैशांची बॅग, हॉटेल लिलाव यासारख्या घटना लोकांच्या लक्षात आल्या. त्यामुळे हे प्रकरण फक्त जमीन वाटपापुरतं मर्यादित नाही, तर स्थानिक राजकीय वातावरण तापलेलं आहे आणि विरोधकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. रोहित पवार यांनी 361 कागदपत्रे सोशल मीडियावर शेअर केली आहेत, ज्यात भिवलकर कुटुंबाला जमीन दिल्याची सविस्तर माहिती, ट्राय पार्टी ॲग्रीमेंट्स आणि सरकारी निर्णयांमधील विरोधाभासांचे पुरावे आहेत. हे दाखवतं की निर्णय प्रक्रियेत किती मोठे गैरवापर झाले आणि स्थानिक हक्कांवर धोका निर्माण झाला. किंबहुना या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील भूमिपुत्रांच्या हक्कावरील राजकीय चर्चा पुन्हा एकदा जागृत झाली आहे. स्थानिक नागरिक अनेक वर्षांपासून आपल्या हक्कांसाठी संघर्ष करत आहेत, पण ज्याच्यावर ऐतिहासिक आणि राजकीय इनाम दिला गेला त्याला पहिल्याच बैठकीत जमिनीचा लाभ मिळतो, हे अनेकांसाठी अन्यायाचं उदाहरण ठरतं. या घोटाळ्यामुळे महाविकास आघाडीतील आंतरिक राजकीय दबाव देखील वाढला आहे. काही घटक पक्षांना या प्रकरणावर उघडपणे प्रतिक्रिया देण्यासाठी भाग पाडलं गेलंय. इतिहास आणि कायद्याच्या विरोधाभासामुळे या प्रकरणाचे परिणाम भविष्यातील जमीन वाटप धोरणांवर आणि राज्यातील राजकीय निर्णय प्रक्रियेवर थेट परिणाम करणार आहेत. या प्रकरणामुळे सरकारच्या स्वायत्त संस्थांच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, कारण सिडको सारखी संस्था केवळ प्रशासनाच्या देखरेखीखाली काम करत नाही, तर ती राज्याच्या राजकीय समीकरणाशी सुद्धा जोडलेली आहे. परिणामी हे प्रकरण फक्त एका मंत्र्याच्या कारनाम्यांचं नाही, तर राज्यातील भ्रष्टाचार, राजकीय खेळ, स्थानिक भूमिपुत्रांचा संघर्ष, न्यायालयीन दखल आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी यांचा संगम आहे. या घोटाळ्यानं निष्पन्न काय होईल, राज्य सरकारची भूमिका काय राहील आणि सर्वोच्च न्यायालयाच्या उच्चाधिकार समितीच्या निर्णयानंतर राजकीय समीकरण कशी बदलतील, हे सर्व आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच आता प्रश्न उभा राहतो की राज्य सरकार झोपेत राहणार की या प्रकरणावर योग्य निर्णय घेईल? संजय शिरसाट यांचा राजीनामा होईल की नाही? रोहित पवारांचा पाठपुरावा स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी यशस्वी होईल का? सर्वोच्च न्यायालयाच्या उच्चाधिकार समितीच्या पुढील आदेशानंतर महाराष्ट्रातील राजकीय नकाशा कसा बदलेल? या सर्व प्रश्नांची उत्तरं पुढील काही दिवसात समोर येणार आहेत आणि त्यातून महाराष्ट्राच्या राजकारणात नवा रंग उभा राहणार आहे. अर्थात हे आरोप सिद्ध व्हायचे असले तरी संजय शिरसाट मात्र यात अडकले आहेत, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, शिरसाट यांच्या विरोधात समोर आलेले पुरावे काय खरे आहेत की विरोधकांचा डाव? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.